श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला गोमातेला एक वस्तू खायला द्यायची आहे, ज्यामुळे आपले दारिद्र्य, गरिबी नष्ट होईल, प्रत्येक अडचणीतून संकटातून आपल्याला मार्ग मिळेल. त्याचप्रमाणे आपल्या इच्छा ज्या आहेत तर त्या दत्तगुरूंच्या आणि गोमातेच्या आशीर्वादाने पूर्ण होतील. अशी कोणती वस्तू आहे जी आपण गाईला खायला द्यायची आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. ब्रह्मपुराणामध्ये दत्तगुरूंचे अवतार कार्य सांगितलेले आहे. जो सर्व भूतमात्रांचा अंतरात्मा अशा त्या विष्णूचा दत्तात्रेय क्षमाप्रदान अवतार झाला. वेद, कर्मकांड आणि यज्ञक्रिया यांचा लोप होऊ लागला असताना, धर्म कमी होऊन अधर्म वाढला असताना, सत्य नष्ट होऊन असत्य स्थिर होत असताना, धर्म व्याकुळ झाला असताना दत्तगुरूंनी वेदांना, कर्मकांडाला व यज्ञांना पुन्हा प्रतिष्ठा मिळवून दिली. भगवान दत्त आपल्या भक्तांना होणारा त्राससुद्धा लगेच दूर करत असतात. त्यांच्या मंत्रामध्ये इतकी शक्ती आहे की आपण जरी त्या मंत्राचा फक्त जप केला तरीसुद्धा आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होत असतात. दत्तगुरूंचा आपण जेव्हा फोटो पाहतो तर त्यामध्ये आपल्याला गोमाता जी आहे तर ती सुद्धा दिसत असते आणि म्हणूनच दत्त जयंतीच्या दिवशी गोमातेला आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती खायला द्यायची आहे. त्याचप्रमाणे दत्तगुरूंना विष्णूंचा अवतार सुद्धा मानले जाते आणि श्रीहरी विष्णूंना सुद्धा गाय जी आहे तर ती अतिशय प्रिय आहे. म्हणून या दिवशी जर आपण गायीला ही वस्तू खायला दिली तर आपल्या जीवनातील सर्व अडचणी, दुःखे जी आहेत तर ती नष्ट होत असतात. गोमाता म्हणजेच गाय ही दैवी आणि नैसर्गिक उपकाराची प्रतिनिधी आहे अशी मान्यता आहे. गोमाता जी आहे तर ती विविध देवतांशी जोडलेली आहे. शिव म्हणजे महादेव ज्यांचे वाहन नंदी आहे, त्याचप्रमाणे इंद्र यांचा सुद्धा कामधेनूशी जवळचा संबंध आहे. देवींच्या मातृत्वाच्या गुणधर्मामुळे गाय जी आहे तर ती देवींशी सुद्धा जोडलेली आहे. त्याचप्रमाणे श्री विष्णू, श्रीकृष्ण यांना सुद्धा गाय अतिशय प्रिय आहे. हिंदू धर्मामध्ये गायीला खूप महत्त्व आहे. ज्या घरी गोमाता असते तर त्या घरातील वास्तुदोष हे आपोआप दूर होत असतात. तसेच ज्या घरामध्ये गायीची रोज पूजा होते तर त्या ठिकाणी 33 कोटी देवतांचे पूजन केल्याचे पुण्य प्राप्त होत असते आणि अशा घरावरती नेहमीच 33 कोटी देवी देवतांची कृपा जी आहे तर ती राहत असते. जी व्यक्ती गोमातेची सेवा करते तर त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख, अडचणी, कष्ट, सर्व समस्या नष्ट होत असतात. गोमाता जी आहे तर ती कामधेनू आहे. आपल्या मनातील भावना, आपल्या मनातील मनोकामना, इच्छा ओळखून ती आपल्या इच्छा पूर्ण करत असते. शास्त्रामध्ये सुद्धा गायीचे पूजन करण्याला विशेष असे महत्त्व दिले गेलेले आहे. गाय दान करणे हे सुद्धा अत्यंत शुभ मानलेले आहे. आपल्या पत्रिकेमध्ये जर ग्रहांची स्थिती वाईट असेल तर गाय दान करावी असे सुद्धा सांगितले जाते. तर एवढं महत्त्व या गायीला आहे. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी बसून ही गाय आराम करते तर त्या ठिकाणी कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करत नाही. होम हवन असेल, पूजापाठ असेल तर यामध्ये सुद्धा बघा गायीपासून मिळणाऱ्या शेणाचा, त्याचप्रमाणे गोमूत्राचा, तसेच पंचगव्य जे आहे तर त्याचा सुद्धा वापर केला जातो. गायीच्या शेणाच्या ज्या गौऱ्या आहेत तर याचा धूर जर आपण केला तर वातावरण शुद्धी होत असते. गायीच्या गळ्यामध्ये घंटा बांधली तर 33 कोटी देवतांची आरती केल्याचे पुण्य जे आहे तर ते सुद्धा प्राप्त होत असते. गायीच्या गोमूत्रामध्ये गंगेचे वास्तव्य आहे तर गायीचं जे शेण आहे तर त्यामध्ये लक्ष्मी वास करत असते असे सुद्धा म्हटले जाते. आता आपल्याला गायीला जी वस्तू खायला घालायची आहे तर ही वस्तू आपण कोणत्या गायीला खायला घालायची आहे तर आपल्या घरी गाय असेल तर त्या गायीला आपण ही वस्तू खायला देऊ शकतो किंवा गोशाळेमध्ये जाऊन किंवा आपल्या आजूबाजूला आपल्या गावामध्ये ज्यांच्याकडे गाय आहे तर त्यांच्या गायीला सुद्धा आपण ही वस्तू जी आहे तर ती खायला घालू शकतो. आपल्या दारामध्ये जर गाय आली तर आपण खूप भाग्यवान असतो, कारण फक्त भाग्यवान लोकांच्या दारामध्ये गोमाता जी आहे तर ती जात असते आणि दारामध्ये गाय येणे तर हा सुद्धा एक शुभ संकेत असतो. आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी आपण जेव्हा सकाळचा स्वयंपाक बनवणार आहोत तर त्या अगोदर तुम्ही जर चपाती बनवत असाल तर आपल्याला एक चपाती जी आहे तर ती गाईसाठी बनवायची आहे, परंतु आपल्याला ही जी चपाती आहे तर ती पहिली चपाती बनवायची आहे, म्हणजे पहिली पोळी गाईला असं म्हटलं जातं. त्यामुळे स्वयंपाक करताना पहिली जी चपाती आहे तर ती गाईसाठी बनवायची आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे तर तासभर हरभरा डाळ जी आहे तर ती भिजवून घ्यायची आहे. आता आपण जी चपाती गाईसाठी बनवलेली आहे तर त्याला शक्य असेल तर आपल्याला तूप लावायचं आहे. आणि ज्या वेळेला आपण गाईला ही वस्तू खायला देणार आहोत, दिवसभरामध्ये आपण कधीही देऊ शकतो, तर त्यावेळेला काय करायचं, आपण जी पहिली बनवलेली चपाती आहे तर ती घ्यायची, त्यावरती आपल्याला जी आपण भिजवलेली हरभरा डाळ आहे तर अगदी थोडीशी चिमूटभर भिजवलेली हरभरा डाळ ठेवायची आणि गुळाचा एक खडा ठेवायचा आहे आणि हे सर्व आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे. आता आपल्या जर घरी गाय नसेल तर आपल्याला गोशाळेमध्ये जायचं आहे. जाताना आपल्याला अगरबत्ती, त्याचप्रमाणे गाईला लावण्यासाठी हळदी कुंकू, तिच्या पायावरती आपल्याला ओतण्यासाठी पाणी, तर असं साहित्य जे पूजेचं आहे तर ते घेऊन जायचं आहे. आणि घरी जर गाय असेल तर घरच्या गाईची पूजा जी आहे तर ती करायची आहे. तर आता ही पूजा करायची आणि त्यानंतर आपल्याला ही वस्तू खायला द्यायची आहे. त्याचप्रमाणे अजून एक वस्तू आहे जी आपली जी मुले आहेत तर त्यांच्या प्रगतीसाठी आपल्याला खायला घालायची आहे. आता बघा, ज्या व्यक्तीचे भाग्य साथ देत नाही तर अशा व्यक्तीने काय करायचं आहे तर आपल्या उजव्या तळहातावरती गूळ जो आहे तर तो ठेवून गाईला चाटायला द्यायचा आहे. गाईचा स्पर्श आपल्या हाताला जर झाला तर आपल्या हातावरील रेषा ज्या आहेत तर त्या सक्रिय होतात आणि आपले नशीब चमकते असे म्हटले जाते. आता काय करायचं, गाईच्या पायावरती सर्वप्रथम पाणी ओतायचं, हळदी कुंकू लावायचं, गाईच्या कपाळावरती हळदी कुंकू लावायचं. यानंतर आपल्याला त्या गाईला आपण जी चपाती आणि त्यावरती हरभरा डाळ आणि गूळ ठेवलेला आहे तर हा जो घास आहे तर तो आपल्याला गाईला द्यायचा आहे.
यानंतर गाईला आपल्याला धुपाने अगरबत्तीने ओवाळायचं आहे, गाईला नमस्कार करायचा आहे आणि आपली जी इच्छा आहे तर ती आपल्याला गोमातेच्या कानामध्ये सांगायची आहे. आता आपली जर घरची गाय असेल तर आपण हे सहजपणे करू शकतो, परंतु आजूबाजूच्या गाईला जर आपण तिच्या कानामध्ये एखादी इच्छा सांगायला गेलो तर ती मारणार नाही ना, तर याची काळजी घेऊन आपल्याला हे सर्व करायचं आहे. किंवा गोशाळेमध्ये जरी आपण गेलो तरी काळजीपूर्वक या गोष्टी करायच्या आहेत. आता यानंतर आपली इच्छा गाईला सांगितल्यानंतर मनोभावे आपल्याला नमस्कार करायचा आहे. श्री विष्णू माता लक्ष्मीचं सुद्धा स्मरण करायचं आहे. घरामध्ये भरभराट ऐश्वर्य नांदावं म्हणून प्रार्थना सुद्धा करायची आहे. आता आपली मुले अभ्यासामध्ये मागे असतील तर काय करायचं, तर मुलांच्या हातून आपल्याला हिरवा चारा जो आहे तर तो गाईला खायला द्यायचा आहे. यामुळे मुलांची स्मरणशक्ती सुधारते, मुलांचा हट्टीपणा कमी होतो. हिरवा चारा खायला घातल्यामुळे बुधग्रहाची स्थिती सुधारते आणि मुलांच्या जीवनातील सर्व संकटे अडचणी नष्ट होत असतात. त्याचप्रमाणे आपली जर काही कामे रखडलेली असतील, बऱ्याच दिवसापासून एखादं काम आहे जे होत नाही, तर अशा व्यक्तीने सुद्धा गाईला पोळी जी आहे तर ती खायला द्यावी आणि जरी काही जमलं नाही तरी हिरवा चारा जो आहे तर तो नक्की गाईला खायला द्यायचा आहे.
दत्तगुरूंना जो आपण नैवेद्य दाखवलेला आहे तर तो नैवेद्यसुद्धा आपण गाईला खायला देऊ शकतो. याचप्रमाणे गाईच्या एका अंगाला आपल्याला स्पर्श करायचा आहे. गाईच्या पाठीवरचा जो उंचवटा आहे, ज्या ठिकाणी सूर्यकेतू नाडी असते, तर या अंगाला जास्तीत जास्त स्पर्श करायचा आहे. यामुळे सुद्धा आपल्या ज्या मनोकामना आहेत तर त्या गोमातेच्या कृपेने पूर्ण होत असतात.